नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव निखिल पुल्लीकरण आहे माझं शिक्षण झालं आहे बी एस एग्रिकल्चर एम बी ए आज आपण वेळापूर तालुका महाशिरा जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत आज आपण कश्मीरी सुंदरी या बोराच्या जातीबद्दल माहिती घेण्यासाठी आला आहोत हा संपूर्ण प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली आहे आ, बोरी तर ह्याच्यामध्ये आपण बोरीमध्ये आपण लागवड करताना जमीन कोणत्या प्रकारची असावी तर हलकी मध्यम मुरमाड किंवा चांग पाण्यात चांगला निचरा होणाऱ्या अशी जमिनीमध्ये या बोरीची लागवड करा त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जातीची लागवड करावी आता आपल्याकडे जुन्या वरायटी आहेत उमराण कडाका चेमेली ह्या फळांची टिकवण क्षमता एकदम कमी आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे सुधारित जाती आलेल्या आहेत ह्याच्यामध्ये काश्मीर रेड बोर कश्मीरी बॉलसुंद्री बॉल सुंदरी मिस इंडिया आणि ग्रीन बोर ह्या सुधारित वरायटी आहेत त्याचं उत्पादन क्षमता पण ह्या वरायटी चांगले आहे अशा सुधारित ज्या वराटे आहेत त्या सुधार सुधारित वराटीची लागवड करावी आता आपण इथं बॉलसुंदरी कश्मीरी बॉलसुंदरी सा या वराटीची माहिती घेण्यासाठी तर ही आणट आहे कश्मीरी बॉलसुंदरी त्याच्यामध्ये हे फळ असं पहिलं तर हे राऊंड शेप मध्ये फळ येतं व जसं मिनी सफरचंद असतं सपर्जन सारखा आकार असतो त्याला काढा असते ते लालसर होते आणि पिवळसर पोटी ह्याला कलर येतो या फळाचं वजन साधारणतःपणे पन्नास ग्रॅमपर्यंत होतं फळाचं वजन चांगलं असल्यामुळे ह्याची तोडणी उरकते त्यामुळे लेबर कॉस्टिंग थोडं कमी वाजतं तर ह्याच्यामध्ये हे जे टिकवण क्षमता हे जर फळ जर बघितलं तरी पाच ते सात दिवस या फळाची टिकवून क्षमता आहे त्यामुळं मार्केटला जातं हे बाहेरचे आपल्या देशामध्ये जे ज्या राज्यामध्ये बोरीची लागवड होत नाही किंवा उत्पादन घेतलं जात नाही त्या ते तिकडे जातं आता हे फळ आज तोडणी तो चालू आहे या शेतकऱ्याची हे दिल्ली मार्केटला जाणार आहे आता ह्याला जाग्यावरती जर मार्केटचा जर विचार केला तर आज ह्याला तीस रुपये प्रति किलो असा दर दिलेला आहे ह्याचा कलर आकर्षक आहे हे जे टिकवण पाच ते सात दिवसाची आहे आणि खायला गस, एक गोड फळ लागतं त्यामुळं कलर चांगला आहे टेस्ट चांगले आहे तिकवण क्षमता चांगली आहे त्यामुळे मार्केट रेट चांगले आहेत तर साधारणपणे ह्या झाडाला आपण जर बघितलं तर उत्पादन असं घसामध्ये फळाची लागतात उत्पादन क्षमता भरपूर आहे म्हणजे जेवढी पान आहे त्याच्यापेक्षा जास्त असा त्याला माल लागतो आता हे साधारणपणे दुसऱ्या भागाला तुम्हाला दुसऱ्या वर्षी प्रति झाड सत्तर किलो पासून ते शंभर किलो पर्यंत उत्पादन देतं एक एक क्विंटल पर्यंत उत्पादन याची देतात साधारणपणे आता हे जर जर अर्थगणी जर आपण जर बघितलं तर ह्याला मार्केट रेट तुम्हाला पंचवीस रुपयापासून चाळीस रुपये रेट राहतात समजा सरासरी जर तुम्ही जर बघितलं तर एका झाडाला दुसऱ्या वर्षापासून एक पन्नास ते शंभर किलो माल लागतो सत्तर किलो जर ऍव्हरेज उत्पादन याचं पकडलं आणि पंचवीस रुपये जर दर, दर पकडला तर हे अठराशे रुपये प्रति झाड हे उत्पादन देत आहे आणि हा जर जर तुम्हाला तीस रुपयेपर्यंत जरी मिळाला तर हे एक झाड प्रति झाड तुम्हाला दोन हजार रुपये उत्पादन देत आहे ह्याचं लागवडीचं अंतर असतं पंधरा बाय दहा किंवा सोळा बाय दहा पंधरा बाय दहावरती हो वरती तीनशे रुपये बसतात सोळा दहा वरती हो दोनशे सत्तर बसतात उत्पा उत्पादन जर बघितलं प्रति झाड जर तुम्हाला अठराशे ते दोन हजार रुपये जर उत्पादन मिळालं तर तुम्हाला एका झाडापासून सर्वसाधारणपणे अठराशे रुपये जर उत्पादन धरलं तर सहजपणे आपल्याला प्रति जा प्रतिएकर दोनशे सत्तर ते तीनशे रुपये प्रमाण जर म्हणलं तर एकर आपल्याला पाच ते सहा लाख रुपये हमखासाचं उत्पादन ह्या मराठीतून येते आणि ह्याचं मागच्या वर्षी या वराटी बॉलसुद्धा शेतकऱ्यामध्ये या प्लॉटमध्ये प्रति ह्या एक, एक प्लॉटमध्ये पाच लाख रुपये झालेत हे आता ह्या वर्षी त्यांना थोडे उत्पादन वाढल्यामुळे अपेक्षित उत्पादन थोडस जास्त वाढेल आणि रेट ही चांगले आहेत प्रति किलो जागेवरती तीस रुपये किलो असे रेट चालू आहे त्याला त्यामुळे उत्पादन चांगलं भेटेल अशी अपेक्षा आहे याला डिमांड खूप आहे मार्केटमध्ये फळांना त्यामुळे ह्या वराटीचा विचार करा तुम्ही आवश्यक तर ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर ह्याचं भार व्यवस्थापन याचा बाहेर म्हणजे याचा मे महिन्यामध्ये एक रिकट घेतला जातो आपल्याला आकड कापायच्या मशीन ह्याला जे झाडापासून एक अर्धा फूट ते एक फुटापर्यंत ह्याला रेकट घेतला जातो याला प्रति प्रत्येकाला तुम्हाला दोन हजार रुपये खर्च येतो त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये हे उत्पादन जास्त देण्याची क्षमता असल्यामुळे ह्याला रासायनिक खत आणि शेणखत भरपूर प्रमाणात द्यायचं तुम्ही जेवढं खत व्यवस्थापन चांगलं करताल तेवढ्याचं उत्पादन तुमचं वाढतंय तर साधारणपणे तुम्हाला शेणखत भरपूर टाका त्याच्यामध्ये रासायनिक खताचा प्रतिदार दोन किलो असा डोस द्या त्याच्यानंतर तुम्हाला भार व्यवस्थापनामध्ये कटिंग केल्यानंतर जेव्हा फुटवाने चालू होतो त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला झाडामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव जाणवेल त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला थ्रीप जाणवेल फ्लॉवरिंग फुलाच्या अवस्थेमध्ये तर त्याच्यासाठी थ्रीपसाठी तुम्ही टाटा मिडा कॉन्फिडर या औषधाचा वापर करा त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस आपले फळ सेटिंग होतील सेटिंगमध्ये तुम्हाला आळी आणि भुरीचा प्रादुर्भाव होतो तर भुरीसाठी तुम्ही फॉलिक्युलर हारू आणि नेटिव हे औषधाचा वापर करा आणि त्याच्यामध्ये नंतर सेटिंग नंतर आळीचा प्रादुर्भाव होतो आळीसाठी तुम्ही हंबला एक दीड एम एलनं आणि इमा मेटिंग अर्ध्या एम एलनं अर्ध्या ग्रॅमनं तर तुम्ही जर असा स्प्रे आमूष पौर्णिमेला पंधरा दिवसातून एक घेतला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने भुरी पण कंट्रोल होते आणि आळी पण होते त्याच्यामध्ये तुम्ही पंधरा दिवसातून आलट्रोल पट्रोल आमूशाला एक आणि पौर्णिमेला एक फवारणी करायची जास्तीत जास्त सात ते दहा फवारणीमध्ये हे येणारे बागा आहे म्हणजे ह्याला फवारणीचा खर्च एकदम कमी आहे फवारणीचा खर्च कमी असल्यामुळे उत्पादन ह्याचा त्याला सर्वसाधारण बाराचा खर्च म्हणा तुम्ही पन्नास हजार रुपये पर्यंत बहार खर्च येतो भाराचा खर्च ह्याला कमी आहे इतर फळबागेपेक्षा आणि उत्पादन तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला सत्तर किलो जरी माल निघाला तरी पाच हो ते सहा लाख रुपये होत्यात उत त्या उत्पादन क्षमता चांगली आहे ह्या वराठीची आणि उत्पादन खर्च कमी आहे ह्याच्यामध्ये दुसरं म्हणजे पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्वाचा मतदा म्हणजे पाणी व्यवस्थापन ह्याच्यामध्ये आता आपण झाडापासून दोन फूट लांब इनलाईनचा ट्रेप टाकलेला आहे दोन फूट लांब इनलाईन लाईनसाठी टाकला आहे आणि दो झाडाच्या दोन एक साईडने तुम्ही ज्यावेळेस रिकट घेताल फणाच्या साह्याने त्याला तास मारलेला आहे त्या तासामध्ये पूर्ण बेड आपण असा पूर्ण बेड जो आहे का नाही तो शेनखताने भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण रासायनिक खत टाकलेला आहे त्याने झाडाच्या तुम्ही ज्यावेळेस दोन्ही साईडनं पाणी देतात ह्या साईडनं आणि ह्या साईडनं आणि खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करताल ज्यावेळेस झाडाच्या आणि पाणी मिळत त्यावेळेस तुमच्या ह्या पद्धतीमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के उत्पादन वाटते त्यामुळे तुम्ही झाडाच्या दोन्ही साईडने खत व्यवस्थापन भरपूर प्रमाणात करा इनलाईनचा ड्रिप वापरा तुमचं उत्पादन शंभर टक्के आमकाच वाढतंय